परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 फेब्रुवारी. रुद्रसंहिता. रुद्र हे वेदोक्त वाङ्मय आहे. वेदांमध्ये आलेल्या या संहिता आहेत. अतिशय प्राचीन काळापासून आपल्या देशात रुद्राला एक विशेष स्थान आहे. आपल्या देशात जेव्हा राम कृष्ण हे अवतार झाले तेव्हापासून शिव ही देवता आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन शक्तींचा खेळ म्हणजे हे जगत. उत्पत्ती होते तेव्हा परमात्म्याच्या त्या शक्तीला ब्रह्मदेवता म्हटले गेले. जे उत्पन्न होते, निर्माण होते, ते काही काळ टिकून राहते आणि हे कोणत्या तरी शक्तीच्या आधारानेच होते. अशा पालन करणाऱ्या शक्तीला विष्णुदेवता म्हटले गेले. तसेच जे निर्माण होते ते काही काळाने नाश पावते. या न्यायाने जगामध्ये जी घडामोड होत असते, संहार होत असतो, तो शिवाच्या शक्तीने होतो असे म्हटले गेले. म्हणून ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना उत्पत्ती, स्थिती आणि लय करणाऱ्या देवता असे मानले जाते. ब्रह्मदेवाचे मंदिर बहुधा आढळत नाही. या देवतेची फारशी उपासनाही सांगितलेली नाही, कारण उत्पत्ती ही घडून गेलेली गोष्ट आहे. त्यामुळे मनुष्याने ब्रह्मदेवाचे विशेष आभार मानलेले नाहीत. रक्षणकर्ता देव विष्णू म्हणून त्याची देवळे उभारली गेली. जे निर्माण झाले आहे ते आता टिकून राहावे अशी सगळ्यांचीच इच्छा असते. जगताला दुष्ट शक्तींपासून वाचवण्यासाठी विष्णूंची पूजा उपासना मात्र उदंड केली जाते, कारण ती सांभाळणारी देवता आहे. पण खऱ्या अर्थाने घाबरून जर मानवाने कुणाची पूजा केली असेल तर ती शंकरांची. शिवाच्या उपासनेला जरी भीतीपासून सुरुवात झाली असली तरी शिवाला मोक्षदाता मानले गेले. शास्त्रे असे सांगतात की मृत्यूच्या ठिकाणी शेवट नसून त्यानंतर देखील जीवन आहे, जन्म आहे आणि मृत्यू उपरांत तुम्ही शिवलोकाला जाल तर तुमची जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका होईल.
शिवाच्या या कार्यामध्ये सहाय्यभूत होणारे ते रुद्रगण, त्यांच्या ठिकाणी शिवाचीच शक्ती आहे म्हणून त्यांना प्रसन्न करून घ्यायचे. त्यातून मुक्ती मिळायचीच असेल तर ती शिवाने आणि रुद्रगणांनी द्यावी असा विचार प्रस्थापित झाला. रुद्रांची आणि त्यांच्या योगे शिवाची पूजा रुद्रसूक्तांच्या अंगाने मांडली गेली. रुद्रामध्ये प्रथम नमन आहे, शरणागती आहे, त्या भागाला नमक असे म्हणतात. नंतर प्रार्थनापूर्वक काही मागणे मागितले आहे, त्याला चमक असे म्हणतात. प्रथम शरणागतता आणि मग त्यामुळे प्रसन्न होऊन शिवदेवता आपल्या जीवनाला योग्य सर्व देतील असा भाव आहे. परमार्थात काहीही न मागण्याला महत्त्व असले तरी देखील ऋषींनी रुद्रांकडे, शिवाकडे भरपूर काही मागितले आहे. याद्वारे ऋषींनी मानवासमोर असा विचार मांडला की जर मागायचेच आहे तर जो सर्वशक्तिमान आहे त्याला मागू आणि अशा रीतीने मागू की आपले सर्व जीवन संपन्न होऊन जाईल. इथे जीवनाच्या संपूर्णतेचा विचार, अभ्युदयाचा विचार हा निश्रेयसाबरोबरच केला गेला आहे. प्राचीन काळापासून या भूमीत अशी उपासना केली जात आहे. या मागण्याला लीनता आहे. सांसारिक गोष्टींपासून ते आत्मज्ञानापर्यंतचे मागणे यात अंतर्भूत आहे. रुद्र म्हणजे अत्यंत तेजस्वी असे वेदोक्त शब्द. हे रुद्रपठण अंतःकरणात भाव ठेवून जो ऐकेल त्याचे अंतःकरण पवित्र झाल्याखेरीज राहणार नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.